नमस्कार. आजकाल सगळेच जण SIPबद्दल जागरूक झाले. SIP म्हणजे Systematic Investment Plan, ज्याला आपण मराठीत म्हणू शकतो की एक नियोजन करून आर्थिक गुंतवणूक करणं आणि त्याची जी योजना असते त्याला SIP म्हणतात. SIPचे असंख्य फायदे आहेत. त्यातला एक महत्त्वाचा फायदा असा आहे की आपण आपल्या कुवतीनुसार, आपल्या ऐपतीनुसार दरमहा गुंतवणूक करू शकतो आणि ती रक्कम जी आहे ती आपण वर्षानुवर्ष जी रक्कम आपल्याला झेपेल, आपल्याला परवडेल, आपल्या ऐपतीनुसार असेल तितकी गुंतवणूक करायची. SIPचं एक महत्त्वाचं आहे की ती शॉर्ट टर्म investment नसते, तर लाँग टर्म investment हा SIPमधला सगळ्यात प्रमुख असा असलेला फॅक्टर आहे. कारण ही जी रक्कम आहे, समजा अगदी आपण एक ढोबळमानाने एक उदाहरण घेऊया की दरमहा 500 रुपये गुंतवले आणि 5 वर्षांनी मल्टिप्लाइड बाय दरमहा 500 रुपये, तर ती आपोआपच जी आर्थिक गुंतवणूक आहे ती मोठी होते. म्हणजेच ती जी आपली राशी असते ती मोठी होते आणि हाच ह्या SIPमधला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि मग त्यावर व्याज येतं, चक्रवाढ व्याज येतं, असे त्यात असंख्य फॅक्टर असल्यामुळे ही जी दरमहा 500 रुपयाची गुंतवणूक आहे ती काही काळाने भली मोठी गुंतवणूक होऊ शकते आणि ज्याची ऐपत जास्त आहे तो त्याच्यात जास्त गुंतवतो. हे जे आहे त्यात अजून एक महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की आपल्याला गरज असेल आणि आपली जर जमाराशी उत्तम साचली असेल तर त्यातल्या पैसे जे आहेत किंवा त्यातली जी आर्थिक रक्कम आहे ती आपण आपल्या गरजेनुसार काढू शकतो. हा पण SIPमधला एक महत्त्वाचा फायदा आहे. आता तुम्ही म्हणाल मी SIPबद्दल का माहिती द्यायला लागलो, आपण तर इमोशनल फिटनेससाठी काम करतो आणि anubhuti चॅनल हा त्याच्यासाठीच डेडिकेटेड आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आम्ही पण अनुभूतीमध्ये अशाच प्रकारची एक योजना राबवतो आणि त्याला आम्ही म्हणतो SIP. SIP म्हणजे Systematic Emotional Investment Plan. आणि जसं SIPमध्ये आपण आर्थिक गुंतवणूक करतो तसं आम्ही SIPमध्ये 12 हेल्दी हॅबिट्सची गुंतवणूक करतो. आणि जसं SIPमध्ये दरमहा आपल्या ऐपतीनुसार, कुवतीनुसार आपण रक्कम भरायची असते, तसं SIPमध्ये आम्ही दररोज आपापल्या वेळेनुसार, आपल्या सोयीनुसार 12 हेल्दी हॅबिट्समध्ये आम्ही गुंतवणूक करतो. आता तुमच्यापैकी काही जण anubhuti चॅनलसाठी नवीन असतील तर ते म्हणतील ह्या 12 हेल्दी हॅबिट्स काय आहेत, तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुमच्याबरोबर शेअर करतो त्या व्हिडिओची, म्हणजे तुम्हाला त्या 12 हेल्दी हॅबिट्स कळतील. आणि जितकी तुम्ही या 12 हेल्दी हॅबिट्समध्ये नियमितपणे गुंतवणूक कराल तसंच तुम्हाला SIPचे जसे आर्थिक बेनिफिट्स मिळतात तसं या SIPनुसार तुम्हाला मानसिक आणि भावनिक स्वास्थ्याचे भरपूर बेनिफिट्स मिळतात. आणि ही आमची anubhuti आहे.
मग नियमितपणे जसं मला जमेल तसं प्राणायाम, व्यायाम, ग्रॅटिट्यूड यासारख्या गोष्टी जर मी आचरणात आणल्या तर आपोआपच 2 वर्षांनी, 3 वर्षांनी, 5 वर्षांनी माझं जे मानसिक स्वास्थ्य आहे किंवा भावनिक स्वास्थ्य आहे त्याची एक चांगली जमापुंजी तयार होते. आणि जसं आपण SIP अडीअडचणीच्या वेळात वापरतो तसंच या SIP योजनेनुसार आपण अडीअडचणीच्या वेळी म्हणजेच मानसिक अस्वास्थ्याच्या वेळी किंवा भावनिक अस्वास्थ्याच्या वेळी कधीकधी आपल्या बियॉन्ड लॉजिक किंवा बियॉन्ड आपल्या कॅपॅसिटीच्या काही समस्या येतात. काही लोक आपल्याला उगाचच डिवचतात, टोचतात, काही चॅलेंजेस निर्माण करतात किंवा कधीतरी आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडतात. तर जर आपण या 12 हेल्दी हॅबिट्समध्ये नियमितपणे गुंतवणूक केली तर आपल्याला आपोआपच त्या इफेक्टिव्हली हाताळता येतात, कारण आपल्याकडे भावनिक स्वास्थ्याची एक चांगली जमापुंजी जमा झालेली असते. आता ही anubhuti आम्ही अनुभूतीची टीम अगदी नियमितपणे घेत असतो. आणि जसं तुम्हाला SIPमध्ये फायनान्शियल फिटनेससाठी खूप महत्त्वाचं आहे, ज्याबद्दल नियमितपणे जागरूक केलं जातं, तसं SIP ही गुंतवणूक इमोशनल आणि मेंटल फिटनेससाठी खूप आवश्यक आहे, गरजेची आहे. आम्ही तर ह्याची anubhuti नियमितपणे घेऊन पाहतो. मला खात्री आहे आजपासनं तुम्ही पण ती घेऊन पाहाल. तर आजपासनं सिस्टमॅटिक इमोशनल इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये आपली गुंतवणूक करणार ना? काही मदत हवी असली तर टीम anubhuti आहेच तुमच्याबरोबर. धन्यवाद.